का रे, काय नियोजन?
अरे, कपडे घ्यायच्यात, दोस्ताचं लग्न आहे उद्या.
घेतले का नाही मग?
अरे, पाहिजे तसले भेटनाच कुठं.
एवढंच होय? चल, पाहिजे तसली कपडे घेऊन देतो.
अरे, कुठं?
चल का, दोस्तात दुकान आहे आपल्या.
बरं, चल.
A few moments later.
का?
चाललो असता, काय द्यायचं?
ह्याला बघ, कसले कपडे लागतात.
बरं बरं, दाखवा की.
ह्यो असला आहे का?
अरे, कालच 10 पीस आणले होते, सगळे गेले.
मग यो शर्ट आहे का?
अरे, 5 मिनिटं उशीर केला राव. ठेवणारा नाही का?
हा, माहिती की.
हा, आत्ताच घेऊन गेलाय तो, त्याच्या बी दोस्ताचं लग्न आहे.
थांबा, मग अजून एक फोटो दाखवतो तुम्हाला. शेवट पॅटर्न तुमच्याकडे असलाच पाहिजे.
अरे, ही वय अजूनच झालं, ही नवीन की काहीतरी. बरं, तुला एक सांगू का? तुझा अंगोर आहे, तुला शोभून दिसना असं एक पॅटर्न दाखवू का?
हा, दाखवा बरं, कसला आहे.
बघ कसा वाटतोय.
कापड भारी वाटतंय.
मग कसला भांगार माल ठेवतच नाही आपण.
ए, हे कडक दिसतोय.
घालून तर बघा की.
Few moments later.
ह्यातनं बारीक साईज आहे का?
नाही राव, लास्ट पीस राहिलाय, एवढाच आहे.
आणि एक दुसरा आहे का काय? तो कसला आहे? काळा कलर आहे का?
तिकडे बघूच नका, ती एक्सल आहे.
लईच मोठा होईल मग.
बरं, तुला ते रोहित्या माहिती आहे का?
हा, माहिती की.
त्याच्यासाठी एक स्पेशल पॅटर्न आणला होता, तो दाखवतो.
हा, बरं, दाखवा.
आणि ह्यो पॅटर्न गावात कुणाकडे दिसणार नाही तुला.
हे.
आपल्याकडेच आहे फक्त, कंपनीतून बनवून आणलाय डायरेक्ट.
घालून बघू का?
हा, बघ केला का भावा? हा.
Few moments later.
कस काय आहे का तोड?
केवढ्याला येऊ?
बघ भया, तो आता आपल्या दोस्ताचा दोस्त आहे म्हणून सांगतो.
हा, सांगा की.
ह्यो शर्ट मार्केटला 550ला भेटतो, पण खास तुला आपण 500ला देऊ.
काय राव, एवढे असतात होय कुठे?
अरे भाया, तू कुठं बी चौकशी कर, ह्या कापडाचा रेट किती आहे.
बरोबर आहे शेट तुमचं.
आणि जगात जे चाललंय त्यापेक्षा कमीच सांगितलंय भाया तुला.
करा की राव काहीतरी माझ्यासाठी.
काही लय नाही घातला का भाया ह्याच्यात?
काय राव, पुढच्या वेळेस इथं येणार आहे कपडे घ्यायला.
बरं, दे, जाऊन दे, 20 कमी दे, 480 दे.
एवढे नाहीत राव, 450 आणलेत.
एवढे कमी नाहीत होत राव मला.
पुढच्या वेळेस येताना गावातले सगळे पोरं घेऊन येतो इथं कपडे घ्यायला.
बरं, दे, चल, जाऊन दे आता.
Few moments later.
हो, चलू का शेट?
बरं बरं, चालतंय.
बरं, गावातले कोणाला आणणार पुढच्या वेळेस?
कुणाला तवा राग केली नसती.
मावशीची गाणी.